सगळ्यांमध्ये जेव्हा तुम्ही आम्हाला सांगता ना, तर मला असं वाटतंय की ह्या सगळ्यांमागची आमची पोटतिडीक जरा समजून घेत चला. तुम्ही व्हिडिओ क्रॉप करून फार दाखवता राव, आमचा आक्षेप आहे, तुम्ही फार क्रॉप करता व्हिडिओ.
नाही, तुम्ही हे बोलला नाही असं आहे त्याचा अर्थ तर क्रॉप
तुम्हाला नाही नाही, त्याच्या पुढ अहो त्याच्यानंतर आम्ही काय म्हणतोय ते बघा.
तुम्ही
दो शेर के बीच है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए.
आम्ही काय म्हणतोय की कुछ भी हो जाए,
कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेर के बीच है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए.
ज्या ज्या मुलुंडच्या सभेतला तुम्ही क्रॉप केलेला व्हिडिओ लावताय, त्याच व्हिडिओमध्ये त्याच सभेमधलं हे पुढचं वाक्य आहे की कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेरों के बीच का है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. जो आत्तापर्यंत अनेकांनी घेण्याचा प्रयत्न केला, शिंदे असतील, राणे असतील, या लोकांची एवढी मजाल झाली नसती, पण हे मध्ये फायदा घेणारे लोक होते, तर तो फायदा घेतला जाऊ नये. आणि सुदैवाने जहा जागो वही सवेरा, आत्ता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सगळ्यांच्या समोर येतात आणि सगळ्यांनी ते मान्य केलंय, तेव्हा निश्चितपणे ही आनंदाची गोष्ट आहे.
ठीक आहे. तुम्हाला वाटतं की ही युती व्हावी? कारण मी तुम्हाला बघितलं 5 जुलैला जेव्हा मराठीचा तो सभा झाला.
अरे मी तर आनंदाने फुगडी खेळली बाबा, मी आनंद साजरा केला, मला चांगलं वाटलं. असावं आमच्या आजोबांचा तो संस्कार आहे, आपण कधी पण पान जोडायचं काम करावं, तोडायचं काम नाही करावं.